बघा, एक घड्याळ दोन हजार आठशे ऐंशी रुपयात विकल्यावर एका व्यक्तीला दहा टक्के तोटा होतो. त्याने ते घड्याळ किती रुपयाला विकायला हवे म्हणजे त्याला पाच टक्के नफा होईल असा प्रश्न. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल. खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल सबस्क्राईब करा किंवा पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. हिताची गोष्ट अशी की एक कॉमेंट करा आणि मिळवा हजारो प्रश्न. स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न सरावासाठी मोफत मिळवा केवळ एका कॉमेंटवर. हे सगळं कशासाठी तर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. हा प्रश्न सोडायचा कसा? एक घड्याळ दोन हजार आठशे ऐंशी रुपयात विकल्यावर म्हणजे विक्री किंमत दोन हजार आठशे ऐंशी, त्या व्यक्तीला दहा टक्के तोटा होतो. आता प्रश्न विचारला की घड्याळ किती रुपयाला विकावं म्हणजे त्याला पाच टक्के नफा होईल. दर्शवलेल्या माहितीवरून एक सूत्र आहे लेकरांनो, खरेदी किंमत काढण्याचं. खरेदी किंमत काढण्याचं हे सूत्र जर तुम्ही पाठ केले तर तुम्हाला सुद्धा हे गणित बराबर येतात. खरेदी किंमत काढण्याचं सूत्र विक्री गुणीला शंभर, प्रकरणामध्ये तोटा झाला म्हणून शंभर वजा झालेला शेकडा तोटा हे सूत्र आहे. या सूत्राचा अवलंब करून पहिल्यांदा खरेदी किंमत काढू. दोन हजार आठशे ऐंशी ही विक्री आहे, सोबत गुणीला शंभर घ्या, शंभर वजा घड्याळ दोन हजार आठशे ऐंशी रुपयात विकल्यामुळे त्या व्यक्तीला होणारा तोटा दहा टक्के वजा करायचा. मात्र दहा टक्क्याची मांडणी दहाचे शंभर अशी करू नका म्हणजे झालं. इथं दहा मांडायचे नुसते, लक्ष द्या. दोन हजार आठशे ऐंशी गुणीला शंभर आणि छेदस्थानी ही वजाबाकी नव्वद, या शून्यासाठी हा शून्य घालवा, एक पायरी वाढवा वाटल्यास दोनशे अठ्ठ्याऐंशी परत गुणीला शंभर भागीला आता नऊ उरले. हा भाग लेकरांनो कसा जातो तर बत्तीस न जातो, म्हटल्यास नऊ दोन्ही अठरा, एक नऊ त्रि सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, म्हणजे बत्तीस गुणीला शंभर अर्थात तीन हजार दोनशे रुपये ही त्या घड्याळाची काय हो खरेदी किंमत सापडते. आम्हाला विचारलं की किती रुपयात ते घड्याळ त्यांना विकावं म्हणजे त्याला पाच टक्के नफा होईल. आता हा पाच टक्के नफा त्याला हवा, हा पाच टक्के नफा नफा असो किंवा लेकरांना तोटा असो, हा होत असतो खरेदीवर. म्हणजे त्याला रुपयामध्ये किती नफा हवा, ही खरेदी किंमत घड्याळची, आणि त्याला हवा पाच टक्के नफा. मांडत असताना व्यवहारी अपूर्णांकात पाच छेद शंभर अशी मांडणी पाच टक्क्याची आम्ही करतो. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, बत्तीस सोबत गुणीला पाच, पाच दोन्ही दहाशे शून्य हातचाला एक, पाच त्रि पंधरा आणि एक, एकशे साठ रुपये त्याला नफा हवा. मग आता तुम्हीच ठरवा की बाबा त्यानं ते घड्याळ किती रुपयाला किती रुपयाला घड्याळ विकावं, हा प्रश्न. तर काय विक्री हे काही बारीक चिरीक सूत्र पाठ करा. मुद्दल अधिक नफा. मुद्दल म्हणजे त्या घड्याळची काय आहे वास्तविक प्रिन्सिपल अमाऊंट खरेदी म्हणून तीन हजार दोनशे आणि त्याला नफा हवा एकशे साठ. ही जर बेरीज केली तर तेहतीसशे साठ रुपयामध्ये त्यानं ते घड्याळ विकावं, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे त्याला अपेक्षेप्रमाणे पाच टक्के नफा होईल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल सबस्क्राईब करा किंवा सरावासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. म्हणजे तिथं लय मोठी फी असेल असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल, ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे. माझ्या गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीपोटी हा ग्रुप. आणि हिताची गोष्ट, एक कॉमेंट करा आणि स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या हजारो प्रश्नांना आपलंसं करा. स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न बाय व्हिडिओज मोफत मिळवा एका कॉमेंटच्या बळावर. ओके. विक्री किंमत काढणे, खरेदी किंमत काढणे, शेकडा नफा, शेकडा तोटा ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.